नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amit_bhosale_patil. आज दिनांक आहे दहा जून दोन हजार पंचवीस. कोथिंबीरचे भाव भरपूर वाढलेले आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यातील कोथिंबीरचे भाव वाढलेले आहेत. जवळपास जुडीचा विचार करायला गेला तर चाळीस रुपयेच्या पुढूनच जुडी कोथिंबीरची विक्री होत आहे सध्या. आणि कुठल्याही मार्केटमध्ये जा, कोथिंबीरची किलोवर जर विक्री सांगायची झाली तर नव्वद रुपयापासून ते दीडशे रुपयेपर्यंत. nagpur मार्केट हायेस्ट एकशे चाळीस रुपये गेलेले आहे किलो. त्यामुळे लवकरात लवकर कोथिंबीरची लागवड करा. चांगलं उत्पादन काढून देऊ शेतकऱ्यांसाठी. कमी दिवसात जास्त उत्पादन देणारं पीक आहे आणि पैसे चांगले होतील. पावसाळा दिवस आहे, जास्त करून लागवड नसते या दिवसात, त्यामुळे लवकरात लवकर लागवड करा. आणि शक्यतो आमचं बियाणं कोथिंबीरसाठी वापरा, कारण की आमच्या बियाण्याचे कुठल्या कर रोग प्रकारचा रोग पडत नाही, करप्या रोग पडत नाही. पाऊस जास्त झाला तर कोथिंबीर जळत नाही, कोथिंबीर नासत नाही आणि कमी दिवसात जास्त उत्पन्न आम्ही शेतकऱ्यांना काढून देतो. आमचं फक्त तीस ते बत्तीस दिवसात कोथिंबीर काढणीला येते आमच्या बियाण्याची. आणि एक ते दोन फवारणीवर पंधराव्या दिवशी एक फवारणी आणि एकवीस ते बावीसव्या दिवशी दुसरी फवारणी घ्यायची. दुसऱ्या प्रकारचा कुठला अदर खर्च नाही. पेरते वेळेस तेवढं वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस खत वापरायचा. बाकी पेरणीपासून काढणीपर्यंत पूर्ण मार्गदर्शन आम्ही देतो. आणि कुठल्याही मार्केटमध्ये आमच्या बियाण्याची कोथिंबीर घेऊन जा, दुसऱ्या कोथिंबीरपेक्षा लवकर आणि जास्त रेटनं कोथिंबीर विकते. शेतकऱ्यांचा अनुभव आहे, शेतकऱ्यांचे नंबर मिळतील, शेतकऱ्यांसोबत खात्री करा, मग आमचं बियाणं घ्या. महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात आम्ही पार्सल पाठवून देतो शेतकऱ्यांसाठी आणि पेरणीपासून काढणीपर्यंत.